अखिल भारत जयगुरु संप्रदायाचे सर्वाधीश किंकर विठ्ठल रामानुज महाराज यांनी पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं.
अखिल भारत जयगुरु संप्रदायाचे सर्वाधीश किंकर विठ्ठल रामानुज महाराज हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. त्यांना अलौकिक मधुर आवाजाचं वरदान लाभलं आहे. महाराजांच्या सत्संगाचा लाभ घेतलेल्या असंख्य साधकांचा हाच अनुभव आहे. त्यांनी आपल्या संगीत प्रवीणतेचा उपयोग करून भगवान नाम अनेक रागांमध्ये विणला आहे. त्यांना अखिल भारत जयगुरु संप्रदायाचे तिसरे सर्वाधीश म्हणून नाव देण्यात आलं असून त्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली भारतात कार्यरत असलेल्या 75हून अधिक धार्मिक केंद्रांमध्ये आश्रमाची काळजी, नाम शिकवणं, सनातन धर्माचा प्रचार, भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दरम्यान किंकर विठ्ठल रामानुज महाराज यांनी पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा मंदिर समितीच्या वतीनं संत तुकाराम भवन इथं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी श्रींची मूर्ती आणि उपरणं देऊन सन्मान केला. रामानुज महाराज यांनी मंदिर समितीला 51,000 रुपयांचा धनादेश देणगी स्वरूपात दिला. तो विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी स्वीकारला. याशिवाय ज्ञानेश्वर कुलकर्णी, पांडुरंग बुरांडे, भीमाशंकर सारवाडकर, राजेश पिटले, चंद्रकांत कोळी, प्रसाद दशपुत्रे, राजकुमार कुलकर्णी, सुधाकर घोडके, विशाल देवकुळे, सुशीलकुमार ढेकळे पाटील या कर्मचाऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी मंदिर समितीचे कर्मचारी आणि रामानुज महाराज यांचे भक्तगण उपस्थित होते.